बालदिनाच्या निमित्ताने मुलुंडमधील लक्ष्मीबाई इंग्लिश मीडियम स्कूलने आज बालदिन साजरा करताना एक अनोखा आणि अर्थपूर्ण संदेश दिला, डिजिटल डिटॉक्स. शाळेचे संचालक प्रसाद कुलकर्णी यांच्या संकल्पनेतून आठवी, नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांनी दररोज रात्री नऊ ते दहा या वेळेत सर्व डिजिटल उपकरणांपासून दूर राहण्याची शपथ घेतली.
One hour daily digital detox. Every
mobile, T V, लॅपटॉपपासून दूर राहून स्वतःच्या छंदाकडे, व्यक्तिमत्व विकासाकडे आणि कुटुंबियांशी सुसंवादाकडे विद्यार्थ्यांनी लक्ष देण्याचा हा उपक्रम आहे. या उपक्रमाचे पालकांनीही मोठ्या उत्साहाने स्वागत केले आणि स्वतःही या मोहिमेत सहभागी होण्याची तयारी दर्शवली. कार्यक्रमातील विशेष आकर्षण ठरले पीके या व्यक्तिरेखेची उपस्थिती, ज्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये अधिकच रंगत चढली. आजचा हा बालदिन दप्तराविना मजा, मस्ती, विविध मनोरंजनपर कार्यक्रम आणि विद्यार्थ्यांनी भरभरून एन्जॉय केलेला दिवस. या कार्यक्रमाला शाळेच्या विश्वस्त पूजा कुलकर्णी, अभिषेक कुलकर्णी, प्रज्ञा राजोपाध्ये, शिक्षक वर्ग आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आम्ही आमची शाळा मुलुंड ईस्टमधली लक्ष्मीबाई इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेमध्ये मुलांचा बालदिन थोडा वेगळ्या प्रकारे साजरा करण्याचा प्रयास केला. सर्वात प्रथम मुलांच्यासाठी करमणूक प्रधान कार्यक्रम तर होतेच, पण त्याचबरोबर आज आपल्याला असं जाणवत आहे की मुलं आपल्या कुटुंबापासून, आईवडिलांपासून दुरावत चाललेत आणि म्हणून शाळेचे संचालक प्रसाद कुलकर्णी सर यांनी मुलांना आणि पालकांना एक विशेष संदेश आजच्या दिवसाच्या निमित्ताने दिला आहे. ते म्हणजे रात्री नऊ ते दहा हा एक तास झिरो स्क्रीन आणि पूर्ण डिजिटल डिटॉक्स. यामध्ये कोणत्याही प्रकारचं सोशल मीडिया, मोबाईल फोन किंवा कुठलाही लॅपटॉप अशा टेक्नॉलॉजीशी डिस्कनेक्ट करून आपल्या कुटुंबाशी रिकनेक्ट करण्याकरता हा एक तास वापरावा असं सरांनी सर्व मुलांना अपील केलं आहे.
विद्या अमृतकार, shaharmumbai. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.